नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज 2 दिवसांना व्हिडिओ बनवतोय परत. तर मित्रांनो, आज आहे 16 तारीख, 16 जून 2025. तर मित्रांनो, आज सकाळपासून पाऊस चालू आहे आमच्या गावाला. आणि पावसाळा जर म्हटला तर आमच्या गावाला खूप जास्त प्रमाणामध्ये टुरिस्ट लोक येत असतात. तर मित्रांनो, सह्याद्रीतील एक टुरिस्ट प्लेस म्हणून ओळखलं जाणारं आमचं गाव आहे मित्रांनो. एक पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जाणारं आमचं छोटंसं गाव आहे. आमच्या गावाचं नाव आहे साम्रद. आणि मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात अकोले तालुक्यामधलं हे आमचं छोटंसं गाव साम्रद गाव. तर मित्रांनो, इकडं पावसाळा चालू झाला का खूप जास्त प्रमाणामध्ये लोक येत असतात फिरायला. तर तसं पाहिलं तर वर्षभर आमच्या गावाला टुरिस्ट लोक येत असतात मित्रांनो. आमच्या साम्रद गावाला आशिया खंडातील 2 नंबरची दरी म्हण आहे मित्रांनो, सांदण दरी. तर हे आपले जे सह्याद्रीमध्ये जेवढे लोक भटकंती करतात त्यांना हे माहीत असेल मित्रांनो, परंतु काही लोक आपला व्हिडिओ नव्याने बघत असेल. आणि मित्रांनो, अजून तरी काही लोकांना माहीत नाही सांदण दरी, आशिया खंडातील 2 नंबरची दरी अजून तरी काही लोकांना माहीत नाही आहे मित्रांनो. परंतु तरी पण खूप फेमस झालेली आमची सांदण दरी. तर मित्रांनो, असो, जे ह्या हप्त्यामध्ये आमच्याकडं लोक आले ते मित्रांनो, त्या ग्रुपचं नाव होतं आम्ही उनाड. हे एक नवीन ग्रुप असेल मला असं वाटते, कारण की माझा अनुभव असं सांगतोय का हा एक नवीनच ग्रुप असेल. तर मित्रांनो, तरी पण खूप छान नियोजन ह्या ग्रुपचं आणि एकदम नियोजनबद्ध ह्या ग्रुपचं काम होतं मित्रांनो. आणि ह्या ग्रुपची जे इंस्टाग्राम पेज आहे मित्रांनो, त्या पेजची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आणि मित्रांनो, तुम्ही पण या ग्रुपसोबत जाऊ शकताय मित्रांनो फिरायला. एकदम यांचं नियोजन खूप चांगल्या पद्धतीमध्ये असते मित्रांनो. तुम्ही ट्रेकिंगला यांच्यासोबत जाऊ शकताय. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले या ग्रुपची, इंस्टाग्राम पेजची. तर मित्रांनो, आपण ह्या ग्रुपसोबत जे जे पॉईंट बघितले ते मी तुम्हाला दाखवून देतो. आमच्या गावाला असे कोणकोणते पॉईंट आहेत बघण्यासाठी टुरिस्ट लोकांना, की त्याच्यामुळे एवढे आमच्या गावाला गर्दी होत असते टुरिस्ट लोकांची, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, चला व्हिडिओला करू सुरुवात. तर मित्रांनो, शनिवारी 14 तारखेला आम्ही उनाड हा ग्रुप माझ्याकडं आलेला होता आणि 6 वाजले होते संध्याकाळचे. तर नाश्ता करून, चहा नाश्ता घेऊन आम्ही कोकणकडेवर फिरायला आलो बघा.
तर मित्रांनो, शहराकडनं गावाकडे असे डोंगर दऱ्या बघायला जे लोक येतात मित्रांनो, तर मित्रांनो, त्यांचा जो आनंद असतो मित्रांनो, तो एक खूप आगळा वेगळा आनंद असतो मित्रांनो. हे निसर्ग बघून त्यांना जो आनंद होतो मित्रांनो, हा एक त्यांचा खूप आयुष्यातला अविस्मरणीय क्षण असतो मित्रांनो. तर मित्रांनो, बघा ना कसं कोकणकड्यामधून एक धुकं चाललं आहे मित्रांनो. आम्ही आलो त्यापूर्वी मित्रांनो कोकणकडा खाली दिसत होता, परंतु आत्ता बरंचसं धुकं आलं होतं. आणि मित्रांनो, आता मित्रांनो, धुकं येण्यापूर्वी कोकणकड्याचा व्ह्यू अशा प्रकारे दिसत होता. आणि नंतर कोकणकडा बघून झाल्यानंतर आम्ही रिव्हर्स वॉटरफॉलला गेलो. तिथं रिव्हर्स वॉटरफॉल तर रिव्हर्स पाणी होत नव्हतं, परंतु धुक्याची चादर दिसली खाली. ढगांमध्ये आल्यासारखं भास होऊ राहिला होता इथं आल्यानंतर. आणि सगळे लोक इथं आल्यानंतर खुश झाले. एक 5-10 मिनटं थांबल्यानंतर अंधार पडू राहिला होता. मग तिथून परत रिटर्न. मित्रांनो, अशा प्रकारे इथं रिव्हर्स वॉटरफॉल, हे पाणी रिव्हर्स होत राहते इथं. परंतु आत्ता आम्ही आलेलो होतो त्यावेळेस अंधार झालेला होता. हे मी तुम्हाला 4-5 दिवसापूर्वीचा व्हिडिओ दाखवू राहिलो आहे. तर अशा प्रकारे रिव्हर्स वॉटर मित्रांनो, रिव्हर्स वॉटरफॉलवरून घरी आल्यानंतर घरी यायला 7:30 वाजले होते मित्रांनो. थोडा अंधार पडत चालला होता. घरी आल्यानंतर मित्रांनो जेवण वगैरे तयार होतं आणि माणसांना मग 8 वाजता मी जेवण दिलं मित्रांनो. आणि शेडमध्येच टेंट लावले ते, हे बघू शकता मित्रांनो. इथं घराच्या समोर शेड आहे मित्रांनो, तिथं शेडमध्येच टेंट लावून दिलं होतं, कारण पावसाचं वातावरण होतं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं म्हणला शेडमध्येच टेंट लावावा आणि शेडमध्ये अशा प्रकारे मी टेंट लावून दिलं लोकांना. तर मित्रांनो, बाहेर नंतर शेकोटी पण करून दिली, ती तुम्हाला मी दाखवतो जेवण. तर मित्रांनो, तिकडनं आल्यानंतर काय पावसाचं वातावरण नव्हतं, त्याच्यामुळं मी बाहेर त्यांना शेकोटी लावून दिली अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर त्यांचे गाणे, गोष्टी, गप्पा चालल्या मित्रांनो. आणि इथं शेडमध्ये टेंट लावून दिले, त्याच्यामुळं शेडमध्ये पाण्याची काही भीती नाही मित्रांनो, पाऊस येत नाही शेडमध्ये. तर अशा प्रकारे शेडमध्ये टेंट लावून. गुड मॉर्निंग मित्रांनो, आत्ता वाजले सकाळचे 5:45 मित्रांनो, आणि उजेड येत राहिला एवढा राहिला मित्रांनो. आणि मित्रांनो, आपले काही लोक उठले ती, काही गावामध्ये गेले ती.
फिरायला मित्रांनो. तर नाश्ता पण झाले. आता नाश्ता करून आपण सांदणदरीकडे जाणार आहे मित्रांनो आणि सांदणदरीमध्ये रॅपलिंग करणार आहे मित्रांनो. इथं रात्री मी कॅम्प फायर लावून दिली ती इथं आणि त्यानंतर रात्री केव्हा टेंट बाहेर आणलेत हे मला पण माहीत नाही मित्रांनो. पावसाचं वातावरण नव्हतं, त्याच्यामुळे माणसाने शेडमधून बाहेर टेंट काढून आणलेत आणि बाहेरचा कॅम्पिंगचा अनुभव घेतला. तर मित्रांनो, रात्री पाऊस नव्हता, त्याच्यामुळं खूप छान कॅम्पिंगचा पण अनुभव आला आपल्या माणसांना. तर मित्रांनो, आत्ता बघू नाश्ता करून आपल्याला सांदणदरीमध्ये जायचं आहे. तर मग चला, घरामध्ये मी विचारतो नाश्ता झाला आहे का नाही. मित्रांनो, आता घरी चहा नाश्ता करून आम्ही सांदणदरीकडे चालू आहे मित्रांनो. कमानीपाशी आल्यानंतर मित्रांनो, इकडं काही ग्रुप फोटो घेतले आणि आता आपल्याला सांदणदरीमध्ये जाऊन रॅपलिंग करायचे. ते मी तुम्हाला दाखवून देतो कशा प्रकारे रॅपलिंग केली जाते व्हॅलीमध्ये. तर मित्रांनो, जस्ट आता मी रॅपलिंग करून खाली उतरलो आहे आणि मित्रांनो, आता इथं आपल्याला हे रोप लावलेले दिसतात तुम्हाला. इथं वरती आपल्याला 120 फुटावरून रॅपलिंग करून खाली उतरायचे सांदणदरीमध्ये. तर मित्रांनो, बघू शकताय, आशिया खंडातील 2 नंबरची दरी ही सांदणदरी म्हणून ओळखली जाणारी दरी मित्रांनो. आशिया खंडातील 2 नंबरची दरी आहे ही. तर मित्रांनो, आता आपले माणसं वरती गेलेत आणि रॅपलिंग करून खाली उतरणार आहेत. तर मित्रांनो, बघू शकता, इथं आता रॅपलिंग करू राहिले ते आपले माणसं आणि इथं 120 फुटाची रॅपलिंग करू राहिले मित्रांनो. 120 फुटाची रॅपलिंग करून सांदणदरीमध्ये उतरायचे आणि जास्त पुढं नाही जायचं आता. पाण्याचा जो पॅच आहे मित्रांनो, मोठा पाण्याचा पॅच, तिथून रिटर्न यायचं आहे आपल्याला, कारण पाऊस येऊ राहिला आहे आता. तर मित्रांनो, रॅपलिंग करून झाल्यानंतर जे पहिले लोकांनी रॅपलिंग केले ते मित्रांनो, ते खाली गेले ते सांदणदरीमध्ये फिरायला. तर त्यांना घ्यायसाठी मित्रांनो, मी परत पुढे गेलो. पाण्याचा सांदणदरीमध्ये जो पाण्याचा सेकंड पॅच आहे मित्रांनो, तिथपर्यंत गेलो आणि तिथून आपले लोक रिटर्न येऊ राहिले होते. तर मी सेकंड पॅचपर्यंत गेलो, पाण्याचा जे तिथे जिथं खोल पाणी मित्रांनो, तिथून परत रिटर्न आलो. तिथं आपले माणसं होते, तर त्यांच्यासोबत परत रिटर्न आलो मित्रांनो. तर रिटर्न जाताना मित्रांनो, तर मित्रांनो, सांदणदरीतून वरती आल्यानंतर आत्ता जो तुम्ही पॉईंट बघताय मित्रांनो, या पॉईंटला मी ग्रुप नाही घेऊन गेलो. तिकडं ग्रुपला न्यायचा होता मला, परंतु त्यांना उशीर झाला असता परत रिटर्न जायला, तर त्याच्यामुळं इकडं आम्ही आलो नाही. आणि मित्रांनो, आता जे तुम्ही बघताय हा पॉईंट मित्रांनो, हा आहे सांदणदरीचा व्ह्यू पॉईंट मित्रांनो. इकडनं वरून सांदणदरी अशी वरतून लांब दिसते मित्रांनो समोर पुढं. तर मित्रांनो, या पॉईंटला मी ग्रुप घेऊन नाही आलो मित्रांनो. ही 4-5 दिवसापूर्वीची काढलेली व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, या पॉईंटला मी ग्रुपला नाही घेऊन आलो, तर तुम्हाला एक तरी दाखवून दिला आमच्या गावचा हा एक व्ह्यू पॉईंट मित्रांनो. आणि इकडं पण लोक फिरण्यासाठी येत असतात मित्रांनो. तर
हॅलो गाईज, जर तुम्हाला सांदण व्हॅली करायची असेल तर आमच्या नितीन भाऊला संपर्क साधा, त्यांना कॉल करा. त्यांची व्यवस्था, जेवण, नॉनव्हेज, व्हेज अनलिमिटेड आणि best service. Valley, my review for you. Hi sir.
तर मित्रांनो, तुम्हाला जर यायचं असेल तर स्क्रीनवर मी माझा नंबर दिला आहे, संपर्क साधून तुम्ही पण येऊ शकते. तुमची सर्व राहण्याची, जेवणाची सोय केली जाईल. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.